नाही, नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून युवा सेनामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि माझ्या समवेत माझे अनेक असे युवा सैनिक आहेत जे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची इच्छा आहे. आणि निश्चितपणे आज NAVI MUMBAI ह्याची या नवी मुंबईमध्ये येऊन या- याची आम्ही सुरुवात केलेली आहे. मला आनंद आहे, अभिमान वाटतो की आज अ, नवी मुंबईतील सात अशा कॉलेजेसमध्ये आम्ही युवा सेनेची युनिटची स्थापना केलेली आहे, ज्याला या सातही कॉलेजेसच्या मॅनेजमेंटकडनं एनओसी मिळालेलं आहे. यापूर्वी कुठल्याही संघटनेला कॉलेज कधी एंटरटेन करत नव्हतं, परंतु युवा सेनेचं काम पाहून मा- आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवा सेना म्हणून जे काम करतोय त्या कामाला आकर्षित होऊन आम्हाला ह्या सगळ्या सगळ्या कॉलेजेसनी, मॅनेजमेंटनी आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे. निश्चितपणे नवी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांवर होणारा जो अन्याय आहे तो यापुढे कधी होणार नाही. विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आता युवा सेना सज्ज झालेली आहे. आज माझ्या समवेत अनिकेत म्हात्रे जे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, माझे कोर कमिटीचे सदस्य ममित चौगुले, या दोघांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये युवा सेना अतिशय चांगलं काम करते, याचाही मला सार्थ अभिमान आहे.
सर, महानगरपालिका आरक्षण अ, जाहीर झालेलं आहे.
येत्या निवडणूक
युवा सेने कार्यकर्त्याला न्याय मिळेल या उमेदवारी?
नाही, निश्चितपणे. मला आठवतं की ज्यावेळेस युवा सेनेचा मेळावा अ, इथेच विष्णुदास सभागृहामध्ये ज्यावेळेस घेतला होता, त्यावेळेसही मी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आदरणीय नरेश म्हस्के साहेबांकडे एक विनंती केली होती की आता ह्या काळामध्ये जे युवा आहेत त्या युवकांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे, कारण मी सुद्धा वयाच्या सव्वीस सत्तावीसव्या वर्षी मी नगरसेवक म्हणून आज ठाणे महानगरपालिकेमध्ये काम केलं होतं. आणि नक्कीच आता या नवी मुंबईमध्ये सुद्धा असे अनेक तरुण माझे मित्र सहकारी आहेत ज्यांना या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण नगरसेवक म्हणून निश्चितपणे पाहाल, हा माझा विश्वास आहे.
पूर्वीची होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी युवा सेनेनं हा कुठेतरी हा उपक्रम राबवलेला आहे युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी. या ज्या चर्चा सुरू आहेत, कसं पाहता याकडे?
नाही, बघा, मी तुम्हाला सांगतो, अनिकेत म्हात्रेंच्या निवडीला आता कदाचित सात की आठ महिने झाले असतील आणि ज्या दिवशी त्याची निवड झाली आहे त्या दिवसापासून ते आजपर्यंत युवा सेना हा दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही कार्यक्रम राबवत आहे. तर निश्चितपणे फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज या युनिटची स्थापना आपण केलेली नाहीये. युवकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याकरिता आपण आज या युनिटची स्थापना केली. खरा हा कार्यक्रम अ, प- ऑक्टोबरमध्ये होणार होता, परंतु माझी अ, महाराष्ट्रभर जी धावपळ सुरू होती त्या दृष्टिकोनातून मला ते जमलं नाही, परंतु आज वेळ दिला आणि आज चौदा नोव्हेंबर आहे, आज आमचा दिवस आहे, हॅपी चिल्ड्रन्स डे आहे आणि चिल्ड्रन्स डेचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही या युनिटची स्थापना केलेली आहे.
अ, सर, आज बिहार में एनडीए को काफी बढ़त मिली है, एनडीए जीत की तरफ अग्रसर है. इससे जो महाराष्ट्र के महानगर पालिका के चुनाव होंगे उस पर किस तरह से असर पड़ेगा और इसे आप किस दृष्टि से देखते हैं?
मैं मैं यहाँ पर एक चीज आपको बताना चाहता हूँ कि सिर्फ महाराष्ट्र नहीं, सिर्फ बिहार नहीं, बल्कि पूरे देश में हमारे देश के आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में लोगों का पूरा विश्वास है. लोग पूरे अब समझ चुके हैं कि इस देश में और पूरे सभी राज्यों में नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में जो सरकार स्थापन होगी वही सरकार हमें न्याय दे सकती है. आज आप देख सकते हो कि महाराष्ट्र में आदरणीय एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में हमारी एनडीए ने काफी अच्छी यहाँ पर रिजल्ट, जो चुनाव थे उस चुनाव में परफॉर्मेंस किया और हमें अच्छा रिजल्ट भी यहाँ पर लोगों ने दिया. वही रिजल्ट आज बिहार में भी आदरणीय मोदी जी के नेतृत्व में, आदरणीय नीतीश जी के नेतृत्व में अ, हमारे इस एनडीए को मिला है. और अब ये शुरुआत है. महाराष्ट्र हो गई, बिहार हो गया, अब अगला तमिलनाडु, उसके बाद बंगाल, ये हर राज्य में आपको अभी आने वाले समय में एनडीए की सत्ता दिखेगी.